हॅलो गाईज, कशा आहात सगळे? तर आशा करते की मस्त असाल. स्वागत आहे तुमचं Saru ki duniya चॅनलमध्ये आणि माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी तुम्हाला आज माझी गच्ची दाखवते आणि मी खूप दिवसानंतर म्हणजे काय खूप महिन्यानंतर आज गच्चीवर आलेली आहे. तर थांबा, तुम्हाला माझी गच्ची दाखवते आणि कशी वाटली माझी गच्ची नक्की सांगा. आणि बघा कडेचा व्ह्यू पण दाखवते. ओके वेट, हे बघा आमच्या घराच्या, हे बघा एवढ्या जवळ असं बल्ब आहे, म्हणजे घराजवळ चिटकून आहे बघा वॉल. हे बघा इथं पॉ वॉल आहे. आणि हे बघा बदामाची झाडे किती मोठे मोठे आहेत. आणि समोरचे हे बघा आमच्या घरातले झाड कसे दिसतात तिथून. हे बघा मी हे बघा गोकर्णाची वेल लावली होती ती वर गेली. शिया हाय, ते बघा शिया हाय करत आहे. आणि हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. हे आमच्या आजीने लुगडं वाळू घातलेलं आहे. शिया इकडे गच्चीचा व्हिडिओ शूट कर. आणि हे बघू शकता बदामाचे झाड. शेत बीत सगळं
हे बघा, आता मी आले वरती. ते बघा, इथे असे पोते आहेत आमचे, इथे खुर्च्या वगैरे सगळं आहे. आणि आमच्या घराच्या मागे एक छानसं शेत सुद्धा आहे. बघू शकता किती छान हरभरा असं लागलेलं आहे इथं. पूर्ण तिथून आहे हे बघ, तिथून तिथे ते झाड दिसते, ते इकडलं ह्या बोराच्या झाडापर्यंत. थांबा, तुम्हाला झूम करून दाखवते. ह्या बोराचं असं हे हे सुंदरसं शेत आहे. आणि माझ्या मैत्रिणीचं घर पण दिसतं. तुम्हाला काय माहिती एवढी गच्ची हा कितकाच घुम आहे. ह्या घराच्या पाठीमागे माझ्या मैत्रिणीचं घर सुद्धा आहे. ते बाई तिथं ते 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 तिकडे ते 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 दिसते का ते छोटंसं ते बघा छान. हे बाजूचे घर आहेत. हे आमचं शेवगा. कसं वाटली तुम्हाला आमची गच्ची? थांबा, मी तुम्हाला समोरचं सुद्धा दाखवते.
तेवढं पटपट येते का? स्टॉप करू करू ये.
हे आमचा गोकर्ण इतका वरी आलेला आहे. बघा,
ए ए पडशील, उतर.
हे आमचं आहे, हे समोरचं घर आहे. हे आणखी मोठमोठे घर आहेत. आणि ही माझी आत्या.
हाय हाय.
आणि आमचं गोकर्णाचं वेल खूप मोठा.
पडशील ग. इकडे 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 आण आता, स्टॉप करून तिकडे रेल्वे क्वार्टर क्वार्टर्स आहेत
हे बघा, आमच्या घरासमोर हे रेल्वे क्वार्टर्स आहेत. खूप चार पाच रूम आहेत बा. आणि हे इकडे रेल्वे गेट आहे, हे बघा. आणि ते मंदिर आहे. या मंदिराच्या समोरच थोडे लांब एक गेट आहे, म्हणजे रेल्वे गेट. प्रांजळ, हे बदामाची झाडे, हे फुलाची झाडे हे आमचेच आहेत. खूप सुंदर अशी आहे.
हे बघा सारी मिळून आमची गच्ची किती प्रशस्त आणि मोठी. हे बघा पाण्याचे टँक आणि नळ योजना आहे पाणी भरण्यासाठी वरी. ते बघा कुठं दिसते का तुम्हाला, मुंगूस आहे. थांबा मी झूम करते कॅमेरा थोडासा, मी जाऊ शकत नाही जवळ. इकडे आओ भाभी, गेलच मुंगूस गेले. हे बघा, हे बघा किती साफसुथरी गच्ची आहे. मुंगूस दिसाल तो, त्याला शूट मध्ये घ्यायचं होतं. हो दाखवा बरं इकडे कॅमेऱ्यात. हे बघा, होले होले हमारे पीछे सब आहे. शिया शिया हाय बोल, शिया हाय बोल, शिया इकडे बघ, शिद्या हाय कर. ते बघा आमची मोठी वहिनी, ही आमची सिद्धू डार्लिंग, ही आमची शिया. आमचा चिरंजीव कुठेतरी गायब आहे खेळायला. हे बघा, तर कशी वाटली तुम्हाला आमची गच्ची आणि आमचं घर? नाही दाखवलं मी, नक्की दाखवीन तुम्हाला. गच्ची आवडली तर बघा किती सुंदर साफ स्वच्छ अशी गच्ची आहे आमची, कुठेच रमणार नाही. Cleaning is a most important हा माझा डायलॉग आहे, पण आमचं घर त्याचा पूर्ण अवलंब करतं. सगळेजण स्वच्छता राखतात. बघा काहीच पसारा नाही आमच्या गच्चीवर. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट नेहमी माझ्यासोबत राहू द्या. नेचरला बाय.